नमस्कार बाळांनो, आज मी तुम्हाला एक नवीन गोष्ट घेऊन आलेली आहे. गोष्ट चिंपू आणि जादूची झाडफळं. एकदा काय झालं, एका सुंदर जंगलात चिंपू नावाचा एक छोटासा खेळकर वानर राहत होता. तो रोज झाडावर उड्या मारायचा, फळं खायचा आणि सगळ्यांना हसवायचा. एके दिवशी तो खेळताना खेळ खेळता खेळता जंगलाच्या खालच्या भागात गेला. तिथे त्याला एक वेगळंच झाड दिसलं. हिरव्या पानावर चकाकणारी पिवळी झाडफळं. त्याने एक झाडफळ तोडून खाल्लं आणि काय झा काय आश्चर्य, त्याला बोलता बोलता सुंदर गाणं यायला लागलं. ल ला ला झाडावर खेळूया, फळं गोड गोड खाऊया. त्याला फार मजा आली. तो दुसरं झाडफळ खाल्लं. आता तो झपकन झाडावरून झाडावर उड्या मारू लागला, अगदी वाऱ्यासारखा. चिंपूने ठरवलं की ही झाडफळं तो त्यां त्याच्या मित्रांना पण देईल. कासव, हरण, ससा आणि कावळा सगळ्यांनी खाल्लं आणि प्रत्येकाला काही ना काही जादू आली. कासव वेग वेगात धावू लागला. हरण गाणं म्हणायला लागलं. ससा हवेत उडू लागला आणि कावळा तर कविता म्हणू लागला.
शेवटी चिंपू म्हणाला, मित्रांनो, ही जादू आपण खेळायला वापरू. खेळायला, हसवायला आणि एकमेकांना मदत करायला वापरू. आपलं जंगल गाणं, हसू आणि मैत्रीने भरू जावो. सगळ्यांनी एकत्र गाणं गायलं. जंगलाचं आयुष्य भारी, आम्ही सारे जादूचे खारी. आणि चिंपू आणि चिंपूचं जंगल हसत गात राहिलं. धन्यवाद. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.